त्याच्यामध्ये योगी निरंजनजी होते, आमचे भार्गव देखणेजी होते, ही सगळी मंडळी जी होती त्यांनी माझ्याकडनं ते करून घेतलं, त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो.
अहो, मागे या ना थोडस जरा.
आणि मी त्यांना शब्द दिला आहे की शालेय शिक्षण मंत्री आदरणीय दादा भुसे साहेब असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील, त्यांच्याबरोबर या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये एक व्यापक बैठक लावली जाईल आणि
सर्वांना विनंती आहे,
आवाज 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 आवाज.
वारकरी संप्रदायाला वारकरी संप्रदायाला आवश्यक असलेली शासनाची मदत आम्ही नक्की करू, हा शब्द मी इथल्या सगळ्या सहकाऱ्यांना दिलेला आहे.
माऊली संस्थांनी अन्नप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. ठीक आहे.
अ, जर आपण पाहिलं तर जळगाव सारख्या ठिकाणी अ, मुलींना खरं तर छेडण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामध्ये आता रा- केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या मुलीलाही अ, मुलांकडून, टवाळखोर मुलांकडून छेडलं गेलं. मात्र पोलिसांचा वचक आजही जळगाव असेल किंवा राज्यात इतर ठिकाणी दिसत नाही.
नाही, अशा पद्धतीचा प्रकार जर घडत असेल तर पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे. पोलिसांनी मवाळ धोरण जर घेतलेलं असेल तर ते जहाल धोरण घेतलं पाहिजे आणि अशी प्रवृत्ती ठेचून काढली पाहिजे.
अ, कमला आज एक फेसबुक पोस्ट केलेली
पुण्यामध्ये.
नाही, मला असं वाटतं की आपण ज्या कार्यक्रमात
आहे. धनंजय
वारंवार आपल्याला देखील कानावरती आलाय.
आपल्याला आठवत असेल की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना इंद्रायणी आणि पवना नदीमधला जो गाळ आहे आणि ती शुद्ध केली पाहिजे यासाठी ती जबाबदारी माझ्यावर दिलेली होती. आणि आज मला सांगताना आनंद होतोय की आम्ही त्याचा डी पी आर तयार करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये एम आय डी सी आहे, पर्यावरण विभाग आहे, B M R D A आहे, त्याच्यानंतर पी सी एम सी आहे आणि पी एम सी आहे. अशांच्या कॉन्ट्रीब्युशनमध्ये जवळजवळ हा दोन ते अडीच हजार कोटीचा प्रकल्प आहे. आणि मला असं वाटतं की तो ज्यावेळी प्रकल्प होईल त्यावेळी अजून एक कमिटमेंट जी एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना केलेली होती त्याची परिपूर्तता होईल.
आळंदीमध्ये खरं तर संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीने एक अ, मोठं भवन खरं तर उभं केलं जातंय. मात्र त्याचं उद्घाटन झालंय, त्याचं भूमिपूजन झालंय, मात्र विकास निधीच्या अभावी ते अ, काम खरं तर पुढे ढकलत नाहीये.
एक दोन महत्त्वाच्या गोष्टी या परिसरातल्या आहेत. माझी आणि इथल्या सगळ्या मंडळींची चर्चा झालेली आहे. मी ते मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर देखील घातलेलं होतं. आता मी देवेंद्रजींच्या कानावर घालेल आणि त्या वास्तूसाठी जे पैसे बारा ते पंधरा कोटी रुपये लागणार आहेत सुरुवातीला, ती देण्याची शासन म्हणून आम्ही नक्की व्यवस्था करू. आणि दुसरा एक प्रोजेक्ट, फार मोठा प्रोजेक्ट आळंदीमध्ये जो होऊ घातलेला आहे त्या संदर्भामध्ये देखील आम्ही शासन म्हणून काय मदत करता येईल त्यासाठी पुढे जाऊ.
ठीक आहे, okay, thank you.
बोघा विश्ववेदाः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञो शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। जतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु। शन्नः गुरुप्रजा भयं नः पशुभ्यः। ॐ सहना भवतु.
धन्यवाद. हस्ते संपन्न होत आहे आणि ह्या सन्मानाचे आणि पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमासाठी हरिभक्तपरायण चैतन्य महाराज कबीर यांची उपस्थिती लाभलेली आहे. त्याचबरोबर संजयजी घोंडरे पाटील यांची उपस्थिती या ठिकाणी, पण काही प्रोटोकॉल असल्यामुळे त्यांना व्यासपीठावर येता येत नाही, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. यानंतर उदयजी सामंत यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. यानंतर या ग्रंथ.